चेन स्नॅचिंग करणारे चार संशयित गजाआड, 11 लाखांचा मुद्देमाल हस्तगत, गुन्हे शाखेची कारवाई. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरात चोरीच्या घटना सातत्यानं वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. शहरातील गंगापूर रोडच्या शांतिनिकेतन चौकातील अपोलो मेडिकल समोरून नातवासोबत पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीनं हिसकावून नेल्याची घटना मागील महिन्यात घडली होती. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास करत असताना पोलीस हवालदार रवींद्र मोहिते यांना मिळालेल्या माहितीनुसार शहरातील विविध भागातून चार संशयितांसह तीन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलाय. अक्षय बोरकर, राज गायकवाड, परवेज मनियार, विलास विस्पुते असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून तब्बल 11 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. यातील संशयित राज गायकवाड यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरी करून संशयित अक्षय बोरकर आणि एका विधी संघर्षित बालकासोबत गंगापूर, इंदिरानगर, सरकारवाडा, भद्रकाली तसेच पुण्यातील पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही चैन स्नॅचिंग केलं असल्याची कबुली दिली. पुढील तपास गंगापूर पोलीस करतायत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, रवींद्र मोहिते यांच्या पथकाने केले. Nine news महाराष्ट्रासाठी नितीन चव्हाण, नाशिक.